नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून अठरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाचे अनुदान मंजूर व वितरित. कांदा अनुदानापासून वंचित असलेल्या येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील प्रलंबित सोळाशे अडुसष्ट शेतकऱ्यासह नाशिक जिल्ह्यातील नऊ हजार सहाशे बहात्तर शेतकऱ्यांना लाभ. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, राज्यातील कृषी उत्पन्न समिती, खाजगी बाजार, थेट पणन अनुमतीधारक आणि नाफेड केंद्राकडे दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत लाल कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल साडेतीनशे रुपये आणि जास्तीत जास्त दोनशे क्विंटल प्रति शेतकरी मर्यादित अनुदान मंजूर करण्याचा शासन निर्णय दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये निर्णय घेण्यात आला होता. दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा विक्री केलेल्या परंतु सदर कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावरील नोंदीमुळे अपात्र करण्यात आलेल्या यामध्ये येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील सोळाशे अडुसष्ट शेतकऱ्यांसह नाशिक जिल्ह्यातील एकूण नऊ हजार सहाशे बहात्तर शेतकरी अनुदानापासून वंचित राहिले होते. या अपात्र ठरलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांबाबत त्रिसदस्यीय समितीने सादर केलेला अहवाल स्वीकारून नाशिक जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना कांदा अनुदान देण्यात यावे अशी मागणी या ठिकाणी पत्राद्वारे करण्यात आली होती. त्याच्यासोबत याबाबत सकारात्मक चर्चासुद्धा झाली होती. त्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या वतीने शासन निर्णय प्रकाशित करून येवला मतदारसंघातील प्रलंबित सोळाशे अडुसष्ट शेतकऱ्यासह नाशिक जिल्ह्यातील नऊ हजार सहाशे बहात्तर कांदा शेतकऱ्यांना अठरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपयाचे अनुदान वितरित करण्यात आले असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे.